दापोली तालुक्यातील जालगाव येथे सरस्वती विद्या मंदिर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये त्रेपन्नावं तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन तीन डिसेंबर ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आयोजित करण्यात आलंय. काल माननीय नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते या विज्ञान प्रदर्शनाच्या दुसऱ्या दिवशीचं उद्घाटन झालंय. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या विशेष कौशल्याने सादर केलेले विविध प्रकल्पांची त्यांनी पाहणी केली आहे. विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांच्या विचारांची देवाणघेवाण होते, त्यामुळे अशी विज्ञान प्रदर्शने महत्वाची आहेत. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणतीही आधुनिक सामग्री नसताना एवढे किल्ले कसे बांधले, जे आजही साडेतीन वर्ष कसे भक्कम उभे आहेत, यामागेही विज्ञान आहे. आपल्या भारताच्या, महाराष्ट्राच्या इतिहासामधील लहान सहान गोष्टीत विज्ञान दडलेलं आहे. याच दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांनी विज्ञानाचा अभ्यास केला पाहिजे. आधुनिकीकरण महत्वाचं आहे. सध्या ए आयचा वापर अधिक केला जातोय, पण यामुळे सायबर फ्रॉडचं प्रमाण वाढलंय. त्यामुळेच सायबर सिक्युरिटीची विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती केली पाहिजे. आपल्या दापोलीचं नाव विद्यार्थी राष्ट्रीय पातळीवर घेऊन जातील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. या विज्ञान प्रदर्शनाला विधानसभा क्षेत्र प्रमुख श्री किशोरजी देसाई, तालुका प्रमुख श्री उन्मेषजी राजे, महिला तालुका संघटक श्रीमती दीप्ती निखारगे, दापोली नगराध्यक्ष सौ कृपाताई घाग, माजी समाज कल्याण सभापती श्री भगवानजी घाडगे, सरस्वती विद्या मंदिरचे अध्यक्ष श्री समीरजी गुजराथी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री महेश सागवेकर आदी मान्यवर उपस्थित होते.